नमस्कार, मी श्वेता. साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. माझ्याच बाबतीत आयुष्यात असं का होतं असे अनेक प्रश्न आपल्याला आयुष्यात नेहमीच पडत असतात. मात्र या प्रत्येक घटनेमागे काही ना काहीतरी अर्थ असतो आणि हेच जाणून घेण्यासाठी असं का होतं ही नवी मालिका आपण सुरू केलेली आहे. आणि या सहाव्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि अर्थात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिषयांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
आपण चर्चेला सुरुवात करणार आहोतच, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला पुन्हा एकदा करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे तो म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त सात व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्रांची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology research centre Panvel आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. तसंच श्री माधव गुरुजी यांना पनवेलवर या सेंटरवर भेटण्यासाठी सोमवार, मंगळवार, शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवार आणि रविवार शिवाजी पार्क दादर इथं गुरुजींना भेटू शकता. तसंच आता गुरुजींचं मार्गदर्शन पुण्यात सुद्धा मिळणार आहे. म्हणजे ज्यांना कोणाला भेटायचंय गुरुजींना त्यांनी हा खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्की संपर्क साधा. बारा, तेरा, चौदा मे या तीन दिवशी गुरुजी पुण्यात असणार आहेत. शिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा, स्वतः श्री माधव गुरुजी अशा धार्मिक यात्रा नियोजित करत असतात, तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही सुद्धा धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्कीच संपर्क साधा. आणि गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग आजच्या या चर्चेला सुरुवात करूयात. अतिशय महत्त्वाचा विषय, तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील. गुरुजी, असं का होतं? आता सहाव्या भागापर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. आपण आनंदी आयुष्याकडे प्रत्येकजण वाटचाल करतोय, पण या आनंदी आयुष्याच्या वाटचालीकडे कुठेतरी एक गोष्ट मात्र नेहमी आपली अडवणूक करते, तो म्हणजे संशय. त्यामुळे सदैव आरोप प्रत्यारोप, सदैव काही ना काहीतरी काय म्हणतात संशयाच्या छायेत आपण असतो आणि त्यामुळे कुठेतरी मोकळं आयुष्यच जगता येत नाही. तर माणूस मुळात अशा संशयाच्या घेरामध्ये का अडकतो, असं नेमकं का होतं आणि मग यातनं खरंच बाहेर पडायला काही उपाय पण आहे का?
अ, मॅडम, आज सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आज रामनवमी आहे. सर्वप्रथम आपल्या सगळ्या प्रेक्षकांना रामनवमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. ज्यांच्या नामस्मरणाने किंबहुना किं नुसतं त्यांचं नाव घेतल्यानंतर संपूर्ण जीवनाचा उद्धार होतो, ते प्रभू रामचंद्रांची आज म्हणजे की जन्मतिथी आहे आणि रामनवमीच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करायला मिळते, ही माझ्याकरता सुद्धा खूप एक चांगली संधी म्हणण्यापेक्षा खूप चांगला योग आहे आणि तुम्हा सगळ्यांनासुद्धा आज या मार्गदर्शनाचा लाभ होतो आहे, तर तो निश्चितपणे लाभ आपण घेतला करून घेतला पाहिजे. त्याचबरोबर आयुष्यामध्ये म्हणजे की जीवन जगत असताना जीवनामध्ये बऱ्याचशा साऱ्या घटना अशा असतात की ज्या निगेटिव्ह असतात किंवा प्रत्येक वेळेला आरोप प्रत्यारोपामध्ये आपण अडकले जातो, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप येतात, संशय आपल्यावरती घेतले जातात आणि मग प्रत्येक वेळेला खरंच हा प्रश्न की असं का होतं, म्हणजे माझ्याच बाबतीत असं का होतं, एक कुतूहलही असतं, ही एक क्युरियासिटी असते आणि त्याचबरोबर ज्या माणसावरती बेतत असताना त्याला ते सर्वात जास्त म्हणजे की सहन करावं लागतं. आणि मग सहन करत लागत असताना आज रामनवमीचा दिवस आहे म्हणजे तर रामायणामधला एक प्रसंग घेऊ आपण की राम म्हणजे रामाने रावणाला मारून टाकलं, युद्ध संपलं, त्याच्यानंतर सीतेला घेऊन अयोध्येमध्ये आले रा आणि राम राजा झाले. त्याच्यापुढे असं झालं की रावण पुढे उपासनेला बसला, म्हणजे की रावण संपल्याच्या नंतर रावणाला वाटलं की आपल्याला गती मिळेल किंवा मोक्ष मिळेल. त्याच्या सगळ्या पिढ्यांचा उद्धार झाला, त्याचे सगळे जे पित्र जे होते, जे राक्षस योनीमध्ये होते ते सगळे देवयोनीमध्ये आले वगैरे, सगळं सगळं झालं. परंतु रावणाला पुढे गती मिळाली नाही आणि रावणाने पुढे हजारो वर्ष तप केलं. एक हजार वर्ष तप पूर्ण करून झाल्यानंतर पार्वती शंकरांना म्हणते की अहो तो रावण एवढा तपश्चर्याला बसलाय, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही, एवढा कालावधी उरकून गेला तरी. त्याच्या वेळेला म्हणजे की शंकर त्याच्यावरती काहीच रिॲक्ट होत नाही, म्हणजे पार्वतीच्या बोलण्याकडे फक्त हसतात आणि सोडून देतात. तर ती म्हणते की असं का, म्हणजे की तुम्ही त्याच्यावरती रिॲक्ट का होत नाही किंवा त्याला जाऊन दर्शन का देत नाही किंवा त्याला काय ते मोक्षगती काय ती त्याच्या कर्माने देऊन का टाकत नाही. त्याला ते म्हणले की नाही म्हणून त्याच्याकडे जायची आता मला इच्छा नाही राहिली, त्यांनी महापाप केलं आहे म्हणून. तर मग पार्वती विचारते की महापाप काय केलं, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी फक्त सीतेचं हरण केलं आणि त्याच्यानंतर मग सीतेला राम घेऊन गेले, परंतु त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी काही सीतेला अगदी खूप अशी वाईट वागणूक दिली नाही, म्हणजे त्यांनी स्त्री सन्मान पण केलेला आहे म्हणजे. आणि मग एवढीच जर त्याची चूक धरली तर दुर्योधनाने पण तेच केलं आहे. दुर्योधन पण द्रौपदीला घेऊन आला, तिच्या केसांना धरून तिचं वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला आणि श्रीकृष्णांनी त्याला वाचवलं वगैरे, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आणि त्यामध्ये दुर्योधनाला तुम्ही माफ केलं, त्याला गती दिली. त्यावेळेला श्री म्हणजे की शंकर भगवान पार्वतीला सांगतात की बघ पार्वती, पापाच्या तीन गोष्टी आहेत, म्हणजे एक म्हणजे की पाप आहे, ज्या पापावरती माणूस तिथल्या इथे प्रायश्चित्त घेतो, पश्चाताप व्यक्त करतो, मी त्याला माफ करून टाकतो. दुसरं जे येतं ते अतिपाप येतं, ज्या अतिपापामध्ये तो अतिपापाचा भाग येतो त्याला पुढे घेऊन जन्माला यावं लागतं. आणि तिसरा भाग येतो तो महापापाचा येतो. तर रावणाने महापाप केलं आहे. तर ती म्हणली की दुर्योधनाने जे केलं तेच रावणाने केलं, मग तुम्ही महापाप का म्हणता? त्याच्यावेळेला शंकर आवर्जून तिला एक प्रसंग सांगतात की तू प्रसंग नीट आठव. दुर्योधन ज्या वेळेला द्रौपदीला घ्यायला गेला त्यावेळेला तो दुर्योधन म्हणून गेला, तिच्याबरोबर जे काही तो वागला तो दुर्योधन म्हणून वागला. परंतु ज्यावेळेला सीता हरण करायचं होतं त्यावेळेला रावण स्वतः गेला नाही, तर त्यांनी एका साधूचा वेश घेतला, त्यांनी त्यावेळेला एका ऋषीचा वेश घेतला आणि मग त्या ऋषी संप्रदायावर, त्या सनातन धर्मावर, त्या पूर्णपणे साधूवर ही सगळी लांछनं लादली गेली. ही लादायचा रावणाला कुठलाही अधिकार नव्हता आणि तो रावण म्हणून गेला असताना तर त्याचं हे अतिपापामध्ये आलं असतं, मी त्याला माफ केलं असता, पण तो साधू म्हणून गेला, तो ऋषी म्हणून गेला, तर त्यांनी महापाप केलं, त्याला याच्यातून गत्यंतर नाही.
आणि मग त्याप्रमाणे पुढे रावणाला त्यांनी गती किंवा मोक्ष त्या ह्याच्यामध्ये दिला नाही. गोष्ट इथे संपते, परंतु सत्संग इथे चालू होतो आणि आजच्या प्रश्नाचं उत्तर इथे चालू होतं की आपल्या जीवनामध्ये असं का घडते, आपल्या जीवनामध्ये आपण प्रत्येक वेळेला संशयाच्या भोवऱ्यामध्ये का अडकतोय. आमचे एक बँक मॅनेजर होते, जे बँक मॅनेजर ते बँकेमध्ये लागले, क्लर्क म्हणून कामाला होते. क्लर्कचे पुढे ते कॅशियर झाले. कॅशियर झाल्याच्या नंतर दोन लाख रुपये त्यांनी आतापर्यंत भरून दिलेले होते. ह्या गोष्टी करता की प्रत्येक वेळेला त्यांच्यावरती म्हणजे की कॅश शॉर्ट यायची तर आरोप की नाही तुझ्याच हातून इकडे तिकडे झालं असेल, हेच झालं असेल. सगळेजण त्यांच्याकडे संशयाच्या छायाने बघायला लागले की अरे दहा हजार रुपये कसं कमी येतील, अरे हे कसं कमी होईल. त्यांनी अगदी दाताच्या कण्या करून सांगितलं, अरे मला माहिती नाही, मी सचोटीने काम करतोय. बँकेलाही त्यांच्यावरती विश्वास होता. दोन लाख रुपये असं करता करता भरले. शेवटी त्यांनी सांगितलं की माझा राजीनामा घ्या, नाही तर मला कॅशियर पदावरनं काढून टाका. त्यांचं पुढे प्रमोशन झालं की बँकेने सांगितलं की नाही नाही तू खूप चांगला एम्प्लॉई आहे आणि त्यांचं प्रमोशन केलं, त्याला बँक मॅनेजर केलं. बँक मॅनेजर केल्यानंतर कर्ज देण्या घेण्याच्या प्रकरणामध्ये तो माणूस खरोखरी त्याचा नितळ व्यवहार होता, काचेसारखा पारदर्शक अगदी स्वच्छ कारभार होता. पण असं असताना सुद्धा प्रत्येक वेळेला ते पूर्णपणे म्हणजे की आरोपाच्या भोवऱ्यामध्ये प्रत्येक वेळेला त्यांच्याकडे संशयित वृत्तीने बघितलं जायचं. प्रत्येक प्रपोजल करताना लोकं तरी इनडायरेक्टली त्यांना विचारायचे की का हो किती घेतली तुम्ही म्हणून. तर अशा प्रकारचं त्यांना पूर्णपणे आयुष्य भोगत होते ते. आणि जवळजवळ आता दोनच वर्ष रिटायरमेंटला राहिलेली, त्यावेळेला ते astrology मध्ये आले आणि त्यांनी विचारलं की असं का होतं. मग त्यांना सांगितलं की पाठीमागच्या जन्मामध्ये तुम्ही जे पाप केलेलं आहे त्या पापाचं तुम्हाला ह्या ठिकाणी प्रायश्चित्त मिळते. पाठीमागच्या वेळेला विनाकारण एखाद्याला नजर कैदेमध्ये ठेवणं, विनाकारण एखाद्याला डांबून ठेवणं, विनाकारण एखाद्या स्वातंत्र्यावरती एखाद्याच्या आळा घालणं, म्हणजे की बाबा त्याचं त्याला कुठलं लाईफ जगून दिलं नाही, त्याच्यावरती ऑलवेज प्रेशर ठेवलं, तर या सगळ्या गोष्टींचं जे फळ आहे, या गोष्टींचं जे काही पाप आहे ते तुमचं ह्या जन्मामध्ये आलेलं आहे आणि ह्या कर्माचा तुमचा दोष आहे, ह्या कर्माचा दोष आहे हा तुम्हाला भोगावा लागेल. आणि मग त्याच्यावरती जे काही उपाययोजना आहेत ते उपाययोजना त्यांना सांगितले. खूप सुंदर उपाय याच्यामध्ये आहेत आणि सोपे उपाय याच्यामध्ये आहेत की शंकराच्या पिंडीवरती दररोज तुम्ही जल प्रवाहित करा, तुम्हाला खूप फरक पडेल. दुसरा याच्यामध्ये उपाय येतो, त्याच्यामध्ये सोळा सोमवाराचं व्रत येतं, तुम्ही सोळा सोमवाराचं व्रत करू शकता, त्याच्याने पूर्णपणे ह्या पापातून तुमची सुटका होते, या कर्मदोषातून तुमची सुटका होते. तिसरं महत्त्वाचं याच्यामध्ये म्हणजे शिवमहिमान स्तोत्र, त्याचा डेली तुम्ही पाठ केला तरी याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे स्वस्थता प्राप्त होते. याच्या व्यतिरिक्त थर्टीन फेस रुद्राक्ष, तेरामुखी रुद्राक्ष हा याच्यावरती खूप गुणकारक असतो. तेरामुखी रुद्राक्ष वापरल्यानंतर सुद्धा असे प्रसंग तुमच्या आयुष्यामधनं पूर्णपणे टळून जाता, तुम्ही सात्विक वृत्तीचे होता आणि या कर्माचा दोष तुमचा कमी होऊन जातो.
आता संशयावर तर खूप छान पद्धतीने तुम्ही उपाय तर सांगितला. असं अनेकदा म्हणतात की आनंदी आयुष्य जगायचे तर कोर्टाची पायरी कधी चढू नये, पण तरी सुद्धा अनेकांना कोर्टाची पायरी ही चढायला लागतेच. म्हणजे रोज कोर्टात जाऊन सुद्धा न्याय मिळत नाही आणि जरी न्याय मिळाला तरी तो मग पुढच्या कोर्टामध्ये ती केस पुन्हा होते. तर असं का होतं आणि मग यावर काही उपाय पण आहेत का?
मॅडम, ह्यावर काय उपाय म्हणण्यापेक्षा ना ह्याच्या पाठीमागे म्हणजे की ह्याला जे म्हणतात की म्हणजे असं ज्या वेळेला होतं की आपली बाजू बरोबर आहे, परंतु समोरचा माणूस आहे की माझीच जागा आहे, माझ्या नावावर आहे, समोरच्याने अतिक्रमण केलं आहे आणि आता तोच कोर्टात गेला की ही माझी जागा आहे म्हणून, आणि माझी जागा असताना मला हे सिद्ध करावं लागतं की मी कोर्टामध्ये सिद्ध करतोय की ही माझी जागा आहे.
आणि मग मी सिद्ध करून झाल्याच्या नंतर पुन्हा तो म्हणजे की कोर्टमध्ये न्याय मिळण्याकरता किती वेळ लागतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तारीख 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 करत तो दिवसही उगवतो की मला माझ्या बाजूने न्याय मिळतो, की ही जागा माझीच आहे म्हणून मला पूर्णपणे कोर्टाची डिग्री मिळते. ती डिग्री मिळाल्यानंतर समोरचा माणूस जर सुप्रीम कोर्टामध्ये गेला, समोरचा माणूस जर हायकोर्टामध्ये गेला तर निश्चितपणे त्या कोर्टाच्या वाऱ्या चालू राहतात आणि मला त्याच्या पाठीमागे फिरतच राहावं लागतं. कारण त्यांनी पुढच्या कोर्टामध्ये तो गेला, मला बाजू माझ्या बाजूने निर्णय असेल तरी मला त्याच्याबरोबर कोर्टात जायलाच पाहिजे आणि मग तो प्रश्न विलंबित राहतो. शेवटला याचा असा होतो की तो माणूस स्वतःची जागा असताना म्हणतो, बाबा ही जागा एवढी आहे ना, तुम्हाला किती पैसे देतो ते सांग, नाही तर मी तुला किती पैसे देऊ ते सांग, की हा एकदा व्याप मिटून जाईल. आणि त्याच्यामध्ये पुन्हा पैसे भरावे लागतात. स्वतःचीच जागा असताना एक तर स्वतः विकत घ्यावी लागते, नाही तर दुसऱ्याची जागा नसताना सुद्धा त्याला ती जागा सोडण्याकरता काही पैसे द्यावे लागतात. मग ही परिस्थिती ज्यावेळेला तुमच्यावरती उद्भवते त्यावेळेला हा शंभर टक्के तुमच्यावरती जो असलेला आहे तो कर्माचा श्राप असलेला आहे. आता कर्माचा श्राप याच्यामध्ये कुठला असतो, तर जसं द्रोणाचार्य आणि एकलव्याची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एकलव्याने फक्त द्रोणाचार्यांच्या नावाने एक दगडाची शिळा ठेवली आणि त्या शिळेच्या समोर तो पूर्णपणे प्रॅक्टिस करत गेला. Practice make the man perfect या हिशोबाने प्रॅक्टिस त्याची इतकी चांगली झाली की तो धनुर्विद्येमध्ये पूर्णपणे पारंगत झाला. कुठलाही मंत्र न म्हणता तो सगळे अस्त्र चालवायला लागला. आणि मग मोठ्या कौतुकाने त्यांनी द्रोणाचार्यांना तो शरण गेला आणि त्यांनी सांगितलं की तुमचा इतका महिमा आहे की मी तुमच्या नावाने फक्त दगड ठेवला आणि दगड ठेवल्यानंतर सुद्धा मला हे सगळं प्राप्त झालं. अर्थात ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्या पुढे काय घडलं हेही तुम्हाला माहिती आहे. त्यांनी विचारलं की आता गुरुदक्षिणा म्हणून काय देऊ. वास्तविक पाहता द्रोणाचार्यांनी त्याचा सन्मान करायला पाहिजे होता, त्याला ती प्रसिद्धी द्यायला पाहिजे होती, त्याच्या कार्याचा गौरव करायला पाहिजे होता. परंतु द्रोणाचार्य असं वागले का? द्रोणाचार्य असं वागले नाही. द्रोणाचार्यांनी सांगितलं की नाही, तुझ्या उजव्या अंगठाचा अंगठा तू मला दे, की जेणेकरून तो उभ्या आयुष्यामध्ये पुन्हा धनुर्विद्या वापरू शकत नाही. आणि गुरुंनी मागितलेली दक्षिणा त्यांनी हसत एका मिनिटामध्ये दिली, पण त्याची कला तिथे पूर्णपणे म्हणजे की संपली. आता याच्या पलीकडे तुमच्या जीवनामध्ये ज्यावेळेला तुम्ही जीवन जगत असता त्यावेळेला जीवन जगत असताना एखाद्या व्यक्तीचं पूर्णपणे त्याच्यावरती त्याचे पेटंट्स जे आपण म्हणतो की हे त्याचे अधिकार आहेत किंवा हे सगळी त्याची कला आहे, ती कला त्याच्याकडनं हिरावून घ्यायची, ती आपल्या नावावरती करून घ्यायची, किंबहुना त्याला आपल्याकडे मांडलिक ठेवून घ्यायचं, त्याचं सगळं जे काही कर्तृत्व आहे ते आपण घ्यायचं, त्यांनी मेहनत करायची आणि सगळ्या गोष्टीचा मोबदला आपण घ्यायचा. ही परिस्थिती ज्यावेळेला असते, आपण ज्यावेळेला दुसऱ्याचे श्रम पूर्णपणे स्वतःकरता वापरतो, त्याचा सन्मान स्वतः मिळवून घेतो की आपण त्याचे हकदार नसतो, परंतु हकदार नसताना सुद्धा त्याचं त्याला न मिळवता मी मला प्राप्त करून घेतलं असेल तर ह्या कर्माचा श्राप शंभर टक्के माझ्या जीवनामध्ये असतो. आणि हा कर्माचा श्राप पुढे घेऊन मी ज्यावेळेला जन्माला येतो त्यावेळेला त्या व्यक्तीच्या बाबतीत हंड्रेड पर्सेंट असे अनुभव येतात की त्याला वारंवार वारंवार सगळ्या गोष्टी त्याच्या स्वतःच्या असताना सुद्धा प्रत्येक गोष्टीकरता त्याला कोर्टामध्ये जावं लागतं, किंबहुना समोरच्या व्यक्ती कोर्टामध्ये जातात आणि मग ह्या कोर्टातून त्या कोर्टात, त्या कोर्टातून त्या कोर्टात आणि शेवटी कुठेतरी कॉम्पेन्सेशन, शेवटी कुठेतरी मोबदला दिल्याशिवाय त्याची काही सुटका होत नाही. तर असं ज्यावेळेला कर्म असतं आणि अशा कर्माने ज्यावेळेला बाधित असतो तर मग त्याच्यावर astrology उपाय सांगतात. याच्यावरती खूप चांगले उपाय आहेत आणि याच्यामध्ये उपायामध्ये शनी महाराज ही कर्माची देवता आहे, तर त्यावेळेला तुम्ही शनी महाराजांना शरण जायला पाहिजे. तुमच्या उजव्या हाताच्या करंगळीमध्ये म्हणजे शेवटच्या बोटामध्ये एक चांगला सात ते आठ कॅरेटमधला नीलम परिधान करायला पाहिजे, हा पहिला उपाय येतो. दुसरं शनी अडई, आपण प्रत्येक याच्यामध्ये सांगतो की शनीचे अडीच तीर्थक्षेत्र आहेत. जे आपण शिंगणापूरला जातो तर ते निश्चितपणे एक चांगलं तीर्थक्षेत्रच आहे, तिथेसुद्धा शनी महाराजांची स्थापना आहे. परंतु कालापुराणानुसार, शनी पुराणानुसार जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये नस्तनपूर आहे, त्याच्यामध्ये राक्षसभुवन आहे आणि शिप्रा नदीच्या तीरावरती उज्जैनला म्हणजे जी शनी महाराजांची स्थापना आहे, ही तिन्ही स्थानं शनी आडाई आहेत. या तिन्ही स्थानाची जर तुम्ही यात्रा केली तर निश्चितपणे अशा प्रकारच्या कर्मश्रापापासून तुमची पूर्णपणे विमुक्तता होते. तुम्हाला हे वारंवार कोर्टात जावं लागत नाही आणि त्या गोष्टींची तिथल्या इथे सेटलमेंट होते, किंबहुना तुमच्या जागेवर कोणी अतिक्रमण करत नाही आणि तुमचे अधिकार तुम्हाला उपभोगायला मिळतात.
नक्कीच खूप छान मार्गदर्शन केलं. तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये नेमकं असं का होतं हे जाणून घ्यायचंय तर नक्कीच गुरुजींना तुम्ही सुद्धा संपर्क साधू शकता. आणखीन चर्चा अशी पुढे करणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या आयुष्यातल्या घडणाऱ्या घटनांमागचा अर्थ आपण समजून घेतोय, असं का होतं हे आपण जाणून घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी अर्थात आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. चला आपण पुन्हा चर्चेला सुरुवात करूयात. गुरुजी, बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याला सगळ्या गोष्टी आधीच माहिती येतात, म्हणजे अनेकदा स्वप्नात सुद्धा संकेत येतात, ज्याला एक इंट्युशन असं आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो. तर नेमकं असं का होतं बरं, आणि मग याच्यावर काही उपाय पण आहेत का?
खूप चांगला प्रश्न मॅडम विचारला, कारण ही समस्येमध्ये लोक आत्तापर्यंत म्हणतील की अरे आमच्या पाठीमागच्या जन्मामध्ये आम्ही फक्त कर्माचे दोषच केलेत का, म्हणजे आम्ही चुकीचंच वागलोय का? तर निश्चितपणे असं आहे, सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट आपण चुकीचंच वागतो, चाळीस एक टक्के नियती आपल्याकडनं चांगलं करून घेते म्हणून आपला उद्धार होतो, थोडक्यात सांगायचं झालं तर. परंतु असं जे आहे की ही समस्या ही पॉझिटिव्ह आहे, म्हणजे की बऱ्याच वेळेला असं होतं की astrology नुसार संकेताचं शास्त्र आहे. प्रत्येक गोष्ट जे आपण म्हणतो की नियतीने घात केला तर नियती कधीही घात करत नाही. नियती प्रत्येक गोष्टीची तुम्हाला इंट्युएशन देते आणि काही लोकं असे असतात की ज्यांना इंट्युएशन कॅच केलं कॅच करता येतात, ते कॅच करतात आणि त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने म्हणतो की नाही त्याला सिक्स सेन्स आहे, त्याला प्रत्येक गोष्ट अगोदर समजते, किंवा मग आपण त्याचा सेन्स ऑफ ह्युमर खूप चांगला आहे, प्रत्येक गोष्टीवरती त्याची प्रतिक्रिया वेगळी असते, किंवा एखादी गोष्ट त्याला अगोदर समजले असं वाटतं आणि खरोखर त्या व्यक्तीच्या बाबतीत तसंच घडत असतं की त्याला एखादी गोष्ट अगोदर समजते. आता कधी कधी असं होतं की आपण एखाद्या मंदिरामध्ये गेलो आहे आणि त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं अरे अगदी मागच्या आठवड्यामध्ये हे मंदिर माझ्या स्वप्नामध्ये आलेलं, असाच लोटा घेऊन मी आतमध्ये गेलेलो होतो आणि तिथे तोच पुजारी बसलेला होता, पण समजत नाही की माझ्या जीवनामध्ये ही घटना घडली, ही माझ्या अगोदर मी बघितलेली आहे. म्हणजे किंबहुना असं होतं की कित्येक चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये घडलेल्या असतात ज्या घडताना त्याच्या अगोदर कोणीतरी इंटिमेशन दिले असं वाटतंय, मला कोणीतरी सांगितलंय, मी हे कुठेतरी बघितलंय किंवा माझ्या स्वप्नामध्ये आलंय, परंतु त्याचे लिंक काही लागत नाही. त्यानंतर अशाही काही घटना घडतात की ज्या घटना घडायच्या पूर्वी माहिती पडतं की अरे तो माझा पुतण्या आहे आणि त्याची अचानक गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि तो पडला म्हणजे आणि पडला आणि त्या स्पीड ब्रेकरवरती वगैरे सगळं त्याचं हेल्मेट पडलेलं होतं, तो बाजूला पडलेला होता आणि अगदी दोन दिवस नाही उलटं तर दोन दिवसानंतर खरोखरीच अशी घटना घडते की तो गाडीवरनं ॲक्सिडेंट होतो, मी त्याच वेळेला समोर असतो आणि मी ते सगळं स्पीड ब्रेकर, त्याचं पडलेलं हेल्मेट सगळं बघतो आणि मग त्यावेळेला मनामध्ये शंका निर्माण होते की हे सगळं माझ्या बाबतीत का होतंय, मला या सगळ्या गोष्टी का दिसत आहेत. आणि मग दुसरं असं म्हणजे की ह्याच्या पुढे जाऊन ज्या वेळेला माणूस विचार करतो त्यावेळेला त्याच्या मनात शंका येते की अरे मग मी हे थांबवू शकतो का किंवा मला हे थांबवता येऊ शकतं का? आणि ही शंका अगदी बरोबर आहे की असं ज्यावेळेला तुमच्या बाबतीत होत असेल तर सर्वात पहिले हे क्लिअर आहे की तुम्हाला सिक्स सेन्स आहे, तुम्हाला संकेत मिळत आहेत, तुम्हाला इंट्युएशन मिळत आहेत. ही तुमच्या पाठीमागच्या जन्माची पुण्याई आहे. पाठीमागच्या जन्मामध्ये तुम्ही काही लोकांना मदत केलेली आहे, तुम्ही जो काही लोकांना योग्य सल्ला दिलेला आहे आणि तुम्ही लोकांना जे काही अडीअडचणीला खरोखरी आवश्यकता असताना उपयोगी पडलेला आहात आणि त्याच्यामध्ये निरपेक्ष मदत तुम्ही केलेली आहे. तर कर्माचा हा तुम्हाला सिद्धांत संकेताच्या बाबतीमध्ये येतो की तुमच्या आयुष्यामधल्या प्रत्येक चांगल्या आणि वाईट गोष्टीचे तुम्हाला संकेत मिळत राहतात आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये प्रगती केली तर निश्चितपणे त्या गोष्टी टाळण्याकरता किंबहुना एखादं सुख आणखीन भरभरीत मिळण्याकरता, एखादं यश दैदिप्यमान मिळण्याकरता तुम्ही काय करायला पाहिजे याच्यावर सुद्धा तुम्ही विचार करू शकता. तुम्हाला त्याही इंट्युएशन मिळतील की याच्यावर तुम्ही काय करायला पाहिजे. आता याच्यामध्ये प्रामुख्याने असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुम्हाला सिक्स सेन्स आहे आणि पाठीमागच्या जन्मामध्ये निश्चित तुम्ही चांगलं कर्म केलेलं आहे. आता या जन्मामध्ये सुद्धा ती संधी आपल्याला उपलब्ध आहे की आपल्याला आता सिक्स सेन्स अवेलेबल आहे, आपल्याला संकेतशास्त्र समजतं, तर मग आपण त्याच्यामध्ये प्रगती करायला पाहिजे. आता याच्यामध्ये प्रगती होत असताना त्याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादक्षरी मंत्राचा आपण सव्वा लक्ष जप करायला पाहिजे. हा जप पूर्ण झाल्याच्या नंतर या इंट्युएशन पूर्णपणे तुम्हाला समजतील. तुम्ही कुठल्याही प्रकारे घाबरून न जाता तुम्ही त्याच्यावरती रिॲक्ट होऊ शकाल. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे ह्याच्या इंट्युएशनसुद्धा तुम्हाला मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे रोज किमान दहा मिनटं तुम्ही मेडिटेशन करायला पाहिजे. तुम्ही डेली मेडिटेशन करत जा, तुम्हाला या इंट्युएशन खूप फास्ट मिळतील, तुम्हाला ते समजतील आणि तुम्हाला त्याच्यावर रिॲक्ट पण होता येईल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचा तुम्ही याच्यामध्ये वाच वापर करू शकता. डेली तीन वेळा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचलं त्यामध्ये सुद्धा या गोष्टीमध्ये पूर्णपणे गती येईल. संकेताचं शास्त्र तुम्हाला कळेल. तुम्ही ज्या गोष्टी सांगाल, तुम्हाला जे अनुभव येतील त्या अनुभवामधनं तुम्ही जे शिकाल, तुम्ही जे मार्गदर्शन कराल ते शंभर टक्के बरोबर असेल का तर त्याला शुभ आशीर्वाद लाभलेले असतील. आणि चौथी गोष्ट म्हणजे की ओपेल म्हणून एक रत्न येतं, व्हाईट ओपेल ज्याला बोलतात, तो व्हाईट ओपेल जर तुम्ही परिधान केलात तर निश्चितपणे या संकेताच्या शास्त्रामध्ये तुमची मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट होईल.
नक्कीच हे झालं संकेताच्या शास्त्राविषयी. अनेकदा आयुष्यात ना आपल्याला नकारात्मक विचारच खूप येतात, सतत नैराश्यामध्येच अनेक जण असतात, तर मग असं का होतं बरं? यातनं खरंच बाहेर पडायला मार्ग पण आहे?
शंभर टक्के मॅडम, नैराश्य हा विषय आता तुम्ही बघाल तर बऱ्याच लोकांमध्ये येतं. म्हणजे की आपण बघतो की लोक मध्येच म्हणतात नाही नाही मला आयुष्याचा कंटाळा आला आहे, नाही नाही मला काहीच करावं असं वाटत नाही आहे. आणि एखादा माणूस जर वारंवार वारंवार त्याच्या कर्मामध्ये फेल होत असेल किंवा त्याला वारंवार अपयश येत असेल आणि मग तो अशी इच्छा व्यक्त करत असेल तर गोष्ट वेगळी. आपल्याला हे त्या लोकांच्या बाबतीत बघायला मिळतं जे पूर्णपणे यशस्वी आहेत किंवा ते त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काय करतायत, ते प्रगती करतायत. आणि असं करत असताना एकदम नैराश्य त्याच्या आयुष्यामध्ये येणं, तर याच्या पाठीमागे काय शास्त्र आहे किंवा याच्या पाठीमागे काय दोष आहे, तर याच्या पाठीमागे सुद्धा पूर्णपणे कर्माचा दोष येतो. आपल्याला सगळ्यांना एक महाभारतातलं कॅरेक्टर आपलं सगळ्यांचं आवडतं आणि मलाही सुद्धा खूप ते कॅरेक्टर भावतं. त्याच्यामध्ये आपण कर्ण नाव घेतल्यानंतर आपल्याला पूर्णपणे सिंपती निर्माण होते. कर्णाच्या आयुष्यामध्ये बघाल तर तुम्ही कायम नैराश्य होते. कर्ण कर्ण आयुष्यामध्ये कायम निगेटिव्ह होता, कायम नकारात्मकता त्याच्या बाबतीमध्ये होती. ही नकारात्मकता जर सकारात्मकतामध्ये कर्ण बदलू शकले असते तर कदाचित एक वेगळे कर्ण आपल्याला मिळाले असते. कर्णाकडे एकच गोष्ट होती जी अख्ख्या जगामध्ये कोणाकडे नव्हती, की कर्णाकडे कवचकुंडल होती. पण त्या कवचकुंडलावरती सगळ्या जगापेक्षा आपण वेगळे आहोत, तर फक्त त्या कवचकुंडलावरती जर कर्णाने आयुष्य आपलं आयुष्य वेधलं असतं किंवा तिथलं आकर्षण त्यांनी प्राप्त करून घेतलं असतं ते निगेटिव्हनेस त्याच्यामध्ये आलेच नसते, निगेटिव्हनेस त्याला प्राप्तच झाले नसते. परंतु कर्णाच्या आयुष्यामध्ये तसं झालं नाही. त्यांनी कवच कुंडलाला कधीच व्हॅल्यू दिली नाही. त्यांनी प्रत्येक वेळेला मी सूतपुत्र आहे आणि मला त्याच्यामुळे गिणवलं जातं, मला आईबाप माहिती नाही, हे माझे आईबाप जे आहेत ते आईबाप मला दत्तक घेतलेले आहेत आणि या गोष्टीवरती झुरत जाऊन त्याच्यामधनंच त्याच्या आयुष्यामधली एक निगेटिव्हिटी किंवा नर्वसनेस आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला युद्धाच्या वेळेला प्रसंग माहिती असेल की त्याला जो सारथी दिलेला होता तो सारथी प्रत्येक वेळेला म्हणजे प्रत्येक वेळेला त्याला अगदी डाऊन करून टाकायचा. म्हणजे प्रत्येक वेळेला तो असं काहीतरी बोलायचा की ज्याच्यामुळे कर्ण दुखावला जायचा, त्याचा इगो हर्ट व्हायचा आणि प्रत्येक वेळेला तो त्याला सांगायचा की तू सूतपुत्र आहेस म्हणून, तू सूतपुत्र आहेस, तू सूतपुत्र आहेस, तू काही क्षत्रिय नाही आहेस, तुझ्या युद्धातल्या काही गोष्टी बरोबर असू शकत नाही. असं ज्या वेळेला वारंवार वारंवार तुम्ही एखाद्याची अवहेलना करत असता, वारंवार एखाद्याला एखाद्याची विनाकारण इगो हर्ट करत असता किंवा हर्ट करत असता, त्याच्या वेळेला असे कर्माचे दोष पूर्णपणे निर्माण होतात. तुमच्या पाठीमागच्या जीवनामध्ये तुम्ही असं कुणाला तरी हर्ट केलं असेल, तुम्ही असं कुणाला तरी बोलला असाल आणि हे सगळं बोलल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होत आहे. एका दृष्टिकोनातून बघितलं तर बघा, तुमच्या वैचारिक लेवल जर तुम्ही सुधरवले तर आज तुम्ही एवढं यशस्वी झालेले, एवढी कीर्ती तुम्ही मिळवलेली आहे, तुम्ही कर्तृत्व वाहन आहात, तुम्ही त्या गोष्टीवरती आकर्षित होऊन तुमचं हे नैराश्य संपवायला पाहिजे. परंतु तुम्ही विनाकारण एखाद्या गोष्टीमध्ये अडकता, अरे बघा त्याची एवढी प्रगती झाली, मग त्याला कधी कॉम्पिटिशन असते, मग त्याच्या एवढी माझी नाही झाली म्हणून तुम्ही नाराज होता, अरे पण त्याच्या आयुष्यामध्ये काय दुःख आहेत ती पण तुम्ही बघा आणि तुम्ही किती सुखी आहेत ते पण तुम्ही बघा. तर त्याप्रमाणे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की एक कंपॅरिझन, ही स्पर्धा थांबली पाहिजे. स्पर्धा ही फक्त स्वतःची असायला पाहिजे, स्वतःबरोबर स्पर्धा असायला पाहिजे. असा जर कुठे तुम्ही स्वतःमध्ये बदल करून घेतला तर या समस्यामधून बाहेर पडू शकता. हा पहिला उपाय आहे. ही शंभर टक्के समस्या आहे. ही शंभर टक्के समस्या कर्तृत्ववान लोकांमध्येच आहे, ज्यांचं खरोखर कर्तृत्व आहे अशा लोकांच्या जीवनामध्येच ही येते. रिकाम टेकड्या माणसाला काही घेणं देणं नसतं की मी प्रगती करतोय का माझ्या आयुष्यामध्ये नैराश्य आहे. तो त्याचं आयुष्य फार छान जगत असतो, ते तो रिकाम टेकडं आयुष्य जगत असतो. पण तुम्ही कर्तृत्ववान असता आहात आणि तुम्ही त्यामध्ये कर्तृत्व आहे म्हणून तुम्हाला नैराश्य येत आहे, तर तुम्ही कर्तृत्वाकडे आकर्षित व्हा. दुसरी याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे येते की आपण या सगळ्या जर याच्यातून बाहेर पडायचं असेल तर गुरुचरित्राचं पारायण करा. गुरुचरित्राचं पारायण याच्यामध्ये खूप लाभदायक येतं. किंबहुना आता ऑडिओच्या माध्यमातून तुम्ही गुरुचरित्र ऐकू शकता की पारायण करू नाही शकले तरी पूर्णपणे गुरुचरित्र शांत एकांत चित्त सात दिवस तुम्ही तीन तीन तास काढून ऐकलं तरी त्याच्यामध्ये पूर्णपणे फरक पडेल. याच्या व्यतिरिक्त शिवपुराण कथा आहे, शिवपुराण कथा तुम्ही ऐकू शकता, शिवपुराण कथा तुम्ही वाचू शकता, त्या माध्यमातून पण पूर्णपणे फरक पडतो. याच्या व्यतिरिक्त कर्माचे हे दोष जाण्याकरता, असे अवहेलनेचे दोष जाण्याकरता गणेश रुद्राक्षाचा तुम्ही वापर करू शकता, गणेश रुद्राक्ष तुम्ही परिधान करू शकता. त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या जीवनामध्ये पूर्णपणे तुम्हाला चांगल्या प्रकारची गती प्राप्त होईल. असं नैराश्य किंवा याच्या व्यतिरिक्त नकारात्मकता आहे ती तुमच्या आयुष्यामधनं पूर्णपणे निघून जाईल.
नक्कीच, खरंच गुरुजी, खरंच नैराश्यातनं बाहेर पडायचं असेल, सकारात्मकता हवी असेल तर गुरुजींनी सांगितलेले उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. याशिवाय धार्मिक यात्रेचं महत्त्व सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. अनेक धार्मिक यात्रा खरं गुरुजी नियोजित करत असतात आणि पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये मला वाटतं तीन महत्त्वाच्या यात्रा सुद्धा आहेत. नक्कीच या यात्रेमध्ये सुद्धा गुरुजींसोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही सहभाग सुद्धा नोंदवू शकता. याशिवाय असं का होतं तुमच्या आयुष्यात हे सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच गुरुजींना प्रत्यक्ष भेटा. दादर आणि पनवेल या दोन्ही सेंटरवर भेटू शकता. पुण्यामध्ये सुद्धा गुरुजी येतात. बारा, तेरा, चौदा या तीन दिवस मे महिन्यातल्या या तीन दिवशी गुरुजी पुण्यामध्ये असणार आहेत, तर नक्कीच त्यांना भेटा आणि मार्गदर्शन मिळवा. खरंच गुरुजी आज खूप छान मार्गदर्शन केलं, इथे आला तुमचे मनापासून आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.